शाळा चालू होणार आहे आणि मुलांना रोज टिफिनमध्ये काय करून द्यायचं असा प्रश्न पडतो आईला. मी अतिशय सुंदर असा tiffin आज केला आहे आणि तो नाश्ता मी घरच्यांसाठी केला आणि टिफिनसाठी सुद्धा केला आणि सगळ्यांना आवडला. आजची टिफिनची रेसिपी ही सहावी आहे. याच्या आधी मी पाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की तुम्ही जाऊन बघा. आणि मुलांसाठी सिरीज चालू केलेली आहे आणि रोजचा नवीन असा व्हिडिओ राहील. आज अतिशय सिंपल रेसिपी घेऊन आली आहे. हे चणे आहे, मी चण्यापासून आज मी तुम्हाला पराठा करून दाखवणार आहे. मुलांना कसं पराठे तर आपण मेथीचे करतो, पालकाचे करतो, परंतु चण्याचे आपण करत नाही. चण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रो प्रोटीनही आहे आणि फायबरसुद्धा असते, म्हणून मुलांच्या पोटामध्ये हे सुद्धा पदार्थ जायला हवे. म्हणून आज मी तुम्हाला चण्याचा पराठा करून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. सकाळी आपल्याला tiffin करायचं आहे तर हे चणे आपल्याला रात्रीच भिजवून घ्यायचे आपल्याला आहे, रात्रभर भिजवलेले आहे. आणि आता ना काय करायचं, लगेच आपल्याला पाण्यातून काढायचे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आणि आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये काही टाकायचं नाही आणि पूर्ण बारीक अशी पेस्ट होईल असं मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा, नंतर काय करायचं, अशी बारीक पेस्ट झाल्यानंतर आपल्याला एका पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, असं बारीक आणि जाडसर झाली तरी चालेल, पण शक्यतो पातळच बारीक करायची. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूनही तुम्ही बारीक करू शकता. थोडं पाण्याचा वापर करून आपल्याला बारीक करायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये काय करायचं, अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटीच मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. तांदळाचं पीठ थोडं जास्त घेतलं तरी चालेल. आणि दोन्ही आपल्याला त्यामध्ये मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आलं लसणची पेस्ट माझ्याकडे ऑलरेडी होती म्हणून मी आलं लसणची पेस्ट त्यामध्ये टाकली आहे. तुम्ही वाटणमध्ये सुद्धा टाकू शकता चण्याच्या. नंतर त्यामध्ये तीळ टाकायची आपल्याला आणि थोडं पाणी टाकून आपल्याला किंचित पातळसर आपल्याला भिजून घ्यायचं आहे. पाणी मात्र एकदम आपल्याला त्यामध्ये टाकायचं नाही, कारण आपण रवा टाकलेला आहे. आणि दहा मिनटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर बघा रवा कसा फुलून येतो. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, धने पावडर, जिरे पावडर टाकू शकता, तिखट टाकायचं आपल्याला आवडीनुसार कमी जास्त, आणि एक कांदा टाकायचा. बाकीच्या कोणत्या तुम्हाला भाज्या टाकायच्या असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, पत्ताकोबी वगैरे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
शेवट मात्र कोथिंबीर टाकायचा. त्याच्यामध्ये आपल्याला इनो सोडा याचा कशाचाच वापर करायचा नाही आहे आणि सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाण्याची आवश्यकता वाटेल तरच आपण त्यामध्ये पाणी टाकू. निर्लेपचा तवा आपल्याला गरम करायचा आहे, थोडं तेल टाकायचं आणि थोडं पुसून घ्यायचं आपल्याला. चांगला गरम होऊ द्यायचा आणि चांगला गरम झाल्यावरच आपल्याला त्यावर पराठा आपल्याला करायचा आहे. आता इथे हे मिश्रण आता मी तव्यावर टाकत आहे. तुम्ही जाडसरसुद्धा करू शकता. आता मी सुरुवातीला तुम्हाला जाडसर करून दाखवणार आहे, त्याच्यासाठी सारण आपल्याला घट्टच पाहिजे. पूर्ण गोलसर असा फिरून घ्यायचा आणि वरची बाजू थोडी होत आली की नंतर त्यावर आपल्याला काय करायचं आहे, तेल सोडायचं आहे आणि पलटून घ्यायचं आहे. एक साईड झाली की दुसरी साईड पलटून घ्यायची. दोन्ही साईडने आपल्याला चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा पराठा अतिशय सुंदरही लागतो खायला आणि रोज रोज मुलांना तुम्ही भाजीपोळी दिल्यापेक्षा असं नवनवीन जर पदार्थ दिले ना, मुलं नक्की आवडीने खातील. अशाच प्रकारे आता दुसरासुद्धा मी पराठा तसाच करून घेणार आहे. आता मी तुम्हाला याच्यापासून आयतेसुद्धा करून दाखवणार आहे, कारण आयते करायच्या वेळेस काय करायचं आपल्याला थोडंसं पातळ करायचं आहे. पाणी टाकलं आहे मी त्यामध्ये आणि तुम्ही पातळसुद्धा करू शकता. ते सुद्धा वरची बाजू झाली की लगेच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगलं पलटून घ्यायचं आहे. हा पातळसुद्धा चांगला लागतो, परंतु हा थोडासा नरम राहतो, पण थंड झाल्यावर थोडासा कडक येतो. आणि डब्यात भरायच्या वेळेस तुम्ही थंडच भरा, गरम भरायचं नाही. अशा प्रकारे मी दोनसुद्धा आयतेसुद्धा करून दाखवले आहे. आणि आता टिफिन भरायसाठी मी जाडसर पराठाच टिफिनमध्ये ठेवलेला आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला तुम्ही नुसतंही खाऊ शकता, परंतु काहीतरी खायला हवं म्हणून मी टमाटर सॉस त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागते. आणि हे राजगिऱ्याची वडी बघा, आत्ता नाश्ता मुलांना करून दिला आणि माझा मुलगा खाऊन राहिला आहे.
मस्त आलाय.
कसा झाला पियुष?
बढिया.
माझ्याकडे तर सगळ्यांना आवडला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.